हरिओम. मी निखिल सिंह खिलारी, Manvelpada उपासना केंद्र. माझा अनुभव माझ्या ऑफिसच्या कामाशी रिलेटेड आहे. मी एका I T कंपनीमध्ये रिक्रुटमेंट टीममध्ये वर्क करतो, म्हणजे रिक्रुटमेंट डिपार्टमेंटमध्ये वर्क आहे वर्क करतो as a senior I T recruiter म्हणून. आणि माझा क माझा हा अनुभव ॲक्च्युली मंथ एंडशी रिलेटेड आहे. मंथ एंडच्या दिवशी आम्हाला एक पर्टिक्युलर पोझिशन्स क्लोज कराव्या लागतात H R H R recruitment डिपार्टमेंटला. आमचं टार्गेट असतं एव्हरी मंथचं. तर त्या दिवशी असं झालं होतं की एका कॅन्डिडेटचं जॉईनिंग मला करायचं होतं आणि त्याच्या एका जॉईनिंगवरती माझा मंथ एंडचं माझं टार्गेट कंप्लीट होणार होतं. आणि ऑलमोस्ट मी त्याचं जॉईनिंग प्रोसेस सगळी इनिशिएट केली होती. बट आमच्याकडे कसं असतं की आम्हाला बँक स्टेटमेंट एम्प्लॉईजचे व्हेरीफाय करायला लागतं कधी कधी. त्यांची सॅलरी स्लिपची जी अमाऊंट असते ती मॅच होते की नाही ते बघायला आम्हाला त्यांचं बँक स्टेटमेंट हे मॅन्डेटरी असतं आणि ते पण आम्हाला ऑनलाईन बँक स्टेटमेंट लागतं सिक्स मंथचं. तर त्यावेळेला झालं असं होतं की तो जो कॅन्डिडेट होता तो होता Solapur चा, Akluj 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 साईडचा होता. तर तिथे काय झालं, त्या दिवशी त्याला ऑनलाईन बँक स्टेटमेंट मिळत नव्हतं त्याचं, कारण त्या दिवशी Akluj ला पूर्णपणे जेवढ्या बँक ऑफ बरोडाच्या ज्या बँक्स होत्या, ज्यांच्या शाखा होत्या, त्या सगळ्या शाखांचं सर्व्हर डाऊन झालं होतं. आणि तो मला रिसोर्स कॉल करून सांगत होता की सर, मी जवळजवळ ऑलमोस्ट साडेचार ते पाच तास झाले मी बँकेत उभा आहे, म्हणजे मी सगळीकडे फिरलो, ए टी एममध्ये वगैरे गेलो, सगळीकडे सर्व्हर डाऊन आहे, कुठेच काही मुवमेंट होत नाही आहे. तर सर मला आज बँक स्टेटमेंट माझं काढता नाही येणार. तर मग मला पण टेन्शन आलं, म्हटलं जर आज ह्याने काढलं नाही तर माझं टार्गेट कंप्लीट नाही होणार, करायचं काय. आणि ऑलमोस्ट काय झालं होतं, संध्याकाळी साडेपाच पावणे सहा वाजले होते आणि आम्हाला क्लोजर क्लोज करायचं होतं पूर्ण सिस्टम आता. तर जवळजवळ आमच्या फ्लोअरवरती वीस पंचवीस लोकांचा स्टाफ होता आणि सगळे थांबले होते माझ्या एका त्या कॅन्डिडेटच्या जॉईनिंगसाठी. आणि नंतर सहा नंतर माझ्याकडे बरेचसे म्हणजे स्टाफ यायला लागले, बोलता अरे जाऊ दे आता तुझं होत नाही आता, तर एक काम कर, आपण होल्डवर ठेवू, आपण उद्या करू किंवा परवा करू. पण मी म्हटलं नाही, मला करायचंच आहे. आणि त्या रिसोर्सला पण मी कॉल करून सांगत होतो, म्हटलं तू थोडं ट्राय कर ट्राय कर. आणि म्हटलं अरे बापरे, आता तर जवळजवळ सव्वा सहा वाजले, आता तर काहीच होत नाही आणि साडेसहाला आपल्याला क्लोजर करायचं आहे, अवघा पंधरा मिनिटाचा अवधी आहे. मग शेवटी काय ऑप्शन्सच नसतात आपल्याकडे, त्यावेळेला आपल्याला आपल्या डॅडच शेवटी तारून नेतात. तर त्या मुमेंटला मला काही सुचलं नाही, मी फक्त डायरेक्ट Mantragajar म्हणायला सुरुवात केली. म्हटलं आता जे होईल ना म्हटलं ते ह्या पंधरा मिनिटात, ह्या मंत्रगजराच्या ह्याच्यात पंधरा मिनिटात जर झालं तर ठीक आहे, नाही तर मग काही होप्स नाही. पण मला पूर्णपणे खात्री होती की काय तर काही ना काहीतरी मला रिझल्ट हातात येणारच. आणि मी Mantragajar करायला सुरुवात केली आणि ऑलमोस्ट त्याच्या विदिन सात मिनिटामध्ये त्या रिसोर्सचा मला कॉल आला की सर मला बँक स्टेटमेंट मिळालं आहे, मी तुम्हाला लगेच व्हॉट्सअपवरती पाठवलं आहे, तुम्ही एकदा चेक करून घ्या म्हणून. आणि मी जस्ट चेक केलं आणि त्या मुमेंटला मला त्याचं बँक स्टेटमेंट मिळालं. आणि त्यावेळेला सगळा स्टाफ तिथे आजूबाजूला उभा होता, ते बोलतात आता लास्टच्या मुमेंटला पाच दहा मिनिटं त्याचं काय होणार आहे, का एवढा म्हणजे हट्ट करतोय, अरे नाही होऊ शकत तुझं, तू काम कर, आता आपण क्लोज करूया, असं तसं सगळे थांब म्हणायला लागले. सगळे आजूबाजूला उभे होते माझ्या आणि मी दहा मिनिटं तिथे असं शांत बसलो होतो सिस्टमवरती. आणि नंतर जर बँक स्टेटमेंट आलं, मी जोरात बोललो की अरे याचं बँक स्टेटमेंट आलं, मी ते व्हॅलिडेट करून बघितलं, ते मॅच होत होतं, त्याची पेस्लिप पण मॅच होत होती आणि त्याचा बीजीबी इनिशिएट झाला आणि त्याचं जॉईनिंग प्रोसेस कंप्लीट झाली. आणि त्या मुमेंटला सगळे अवाक झाले की अरे एवढं पाच सात मिनिटात जो दिवसभर सहा चार पाच म्हणजे मला वाटतं कमीत कमी साडेपाच ते सहा तास तो मुलगा उभा होता तिथे बँकसाठी, म्हणजे ऑनलाईन बँक स्टेटमेंट काढायला. त्याचा दिवस एवढा साडेपाच सहा तासात काम नाही झालं आणि मंत्रगजराच्या अवघ्या पॉवरमध्ये विदिन सात मिनिटांमध्ये त्याचं काम झालं आणि त्याचं बँक स्टेटमेंट बाहेर आलं आणि सगळे अवाक झाले, कोणाला विश्वासच होत नव्हता की म्हणजे असं पाच सात मिनिटांमध्ये होऊ कसं शकतंय.
तर तात्पर्य असं सांगायचं की बापू असं आहे की बापू नेहमी आपल्या श्रद्धावानाने जेवढा त्याच्यावरती विश्वास ठेवतो ना, त्याच्यापेक्षा पण त्या विश्वासाला आपला तो पुरून उरतो. आणि बापू आपल्या बाळाला कधीच कुणासमोर मान खाली घालून देत नाही, कधीच मान झुकवून देत नाही. तो नेहमी आपल्याला ताट मानेच्या जगाला शिकवतो. ह्याला मला ह्याचा प्रत्यय या अनुभवामधून आला. हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथ समिती.